आले अद्रक असू दे नाहीतर हळद असू दे, ह्या दोन पिकामध्ये मेजर कंदयुक्त पिकं आहेत आणि ह्या दोन पिकामध्ये कंदकूज नावाचा प्रकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतो. ह्यो कशामुळे येतो? ह्याला दोन कारणं आहेत. एक तर कंदमाशीमुळे येतो किंवा जमिनीतल्या असलेल्या बुरशीमुळे येतो. त्यामध्ये वेगवेगळे बुरशी आहेत. तर हे काय येतं, ह्याच्यावर काय करायचं आहे, लगेच काय ॲक्शन घ्यायचे आहे आणि येऊ नये म्हणून लॉंग टर्मसाठी काय ॲक्शन घ्यायचे आहे, ह्या ह्या गोष्टीबद्दल सविस्तर बोलायचं आहे आपल्याला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, लास्ट व्हिडिओ आपण आला अद्रकीचा बनवला होता, तिसऱ्या व चौथ्यामध्ये काय खत नियोजन करायचं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांचे कमेंट आले होते की आपल्याला सर प्लॉट आपल्याला लागत आहे, म्हणजेच कंदकूज होत आहे आणि ह्या लागलेल्या प्लॉटला नक्की काय उपाय करायचे, काय ट्रीटमेंट घ्यायची आहे. तर ह्या संदर्भात आपण पुढचा व्हिडिओ लगेच बनवू म्हटलं, कारण का जेवढे तुम्ही कमेंट करत असता त्याच्यावर आपण ॲक्शन घ्यायचं जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. दुसरं महत्त्वाचं की बऱ्याच लोकांनी अडीचशे ते तीनशे लोकांनी एका दिवसामध्ये आपल्याकडनं फ्रीमध्ये शेड्यूल घेतलं आहे. शेतकरी मित्रांनो, बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जेवढं काही चांगल्या गोष्टी, जेवढं पटकन तुम्हाला तुमचं उत्पादन वाढण्यासाठी जेवढं काही चांगलं द्यायचा प्रयत्न आम्ही जास्तीत जास्त करत असतो. खाली डिस खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा कस्टमर केअरचा नंबर आहे. सकाळी नऊ ते सहा ह्या वेळेत कॉल केला तर तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आम्ही काम करतो. त्याचसोबत काही भागामध्ये महाराष्ट्रामध्ये शक्यतो जास्तीत जास्त आमच्या काही भागामध्ये माझे सहकारी काम करतात, तर तुम्ही त्यांच्याही संपर्क साधला तर ते तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला मार्गदर्शन करायचं काम करतील. लागल्यास तुमच्या प्लॉटवर येऊन सुद्धा मार्गदर्शन करायचं काम करतील. दुसरं महत्त्वाचं, बोरगावे टेक्नॉलॉजीसोबत तुम्ही सुद्धा काम करू शकता. ज्यांना जॉबची गरज आहे, शेतीमध्ये मार्केटिंगची आवड आहे किंवा शेतीमध्ये काम करायची इच्छा आहे, जॉब करू शकता आमच्यासोबत. ज्यांना कुणाला ज्या कुणाची दुकानं आहेत बाबा किंवा कृषी सेवा केंद्र आहे, नर्सरी आहे, ते दादा सुद्धा आमच्यासोबत आमच्यासोबत काम करू शकता किंवा जे काही कन्सल्टंट आहेत ते सुद्धा आमच्यासोबत काम करू शकता. आपला एकच उद्देश आहे की बाबा सामान्य शेतकऱ्यांच्यापर्यंत आपली चांगली माहिती गेली पाहिजे आणि सामान्य शेतकऱ्याचं कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आले पाहिजे, यासाठीच आपण जे काम करत असतो. जसे की आपलं ध्येय वाक्य आहे की बाबा सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे, यासाठी आपण जे काही काम करतो ते काम प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर असतील तरी फेसबुक लाईक करा. तर आता लांब व्हिडिओ करायचा नाही आपल्याला, बऱ्याच लोकांचे हे सुद्धा मुद्दे की सर व्हिडिओ लांब होतं, पण विषय काय होतं की थोडा टेक्निकल, पूर्ण पण टेक्निकल सांगत बसलो तर पूर्ण डोक्यावरनं जातं, पण थोडा टेक्निकलचा बेस आणि थोडा प्रॅक्टिकलचा बेस की रियालिटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या दोन गोष्टी घेऊन आपल्याला व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्यापर्यंत साध्या सोप्या भाषेत सांगायचा आपण प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, की बाबा हे विल्ट काय येतं, आता टेक्निकल बघायला गेलं की बाबा पायथियम बुरशी असते, रायझोप्टेरा बुरशी असते, फ्युझेरियम बुरशी असते, ती कशामुळे येते, ह्यापेक्षा मेजर सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो की पाऊस जास्त झाला, आपल्या जमिनीमध्ये पाणी वाढलं, ते हळूहळू तिथं त्या पा त्या पाण्याच्या भागामध्ये राहिलं. आपण पाण्यात बसलो दिवसभर, हात बीत सगळे आपले पूर्ण पांढरे पडून जातात, ओले होऊन जातात, त्याच्यामुळं बुरशीचा उद्रेक होतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की बाबा जमिनीमध्ये खूप सारे खतं टाकतो आपण, आलटून पालटून खतं घेत नसतो, आलटून पालटून पिकं घेत नसतो, एकच पीक असतं, कंटिन्यू खताचं ॲप्लिकेशन करतो, त्यामध्ये सल्फेटयुक्त खतं वापरतो, काही लोक क्लोराईडयुक्त वापरतात आणि ह्या सगळ्यामुळं जमिनीमध्ये पी एच वाढतो आणि पी एच वाढल्यामुळे सुद्धा हे बुरशीचं पटकन येतो. काही वेळेला काय होतं की बाबा ह्युमिडिटी तयार होते, अचानक पावसाळ्यामध्येच थांबतो, दहा पंधरा दिवस पूर्णपणे पावसाळा थांबतो आणि ऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू होतो. जमिनीमध्ये अधिक तर एकतर ओलीमुळं डॅमेज झालेलं असतं आणि परत ऊन वाढतं आणि ह्युमिडिटीचा उद्रेक होतो, त्यामध्ये सुद्धा आपल्याला बुरशी ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. दुसरं महत्त्वाचं की बाबा कंदकूज, बाबा कंदकुजात जे आहे की बाबा कंदकूज माशी ज्याला म्हटले जाते, तर ही काय कशी असते, जसं डंक माशी आहे, फळमाशी आहे, तसं एक कंदमाशी एक असते शेतकरी मित्रांनो. तर ही काय करते की जसं आपलं आलं अद्रक किंवा हळद उघड्यावर राहिलं तर तिथं ती अंडी डंक मारते, तिथं असं होल पाडते आणि त्यामध्ये आपल्या अंडी इनप्लांट करते आणि त्या अंडी काय करतात की त्या अंडीतनं आळी उबवले तर ती आळी काय करते, तिथं खायला चालू करते, ते खाल्ले की मग तिथं परत कूज तयार होते. ही गोष्ट झाली. आणि आत्ता सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला दिसत आहे की बाबा निमॅटोड असू दे किंवा तुमची सुरुळी मर असू दे किंवा काही आळी, जमिनीमध्ये पण वेगवेगळ्या आळी सलाकी दिसते आपल्याला, हुमणी दिसते किंवा जमिनीमध्ये पण वेगवेगळ्या आळी असतात, कंटिन्यू एकाच ठिकाणी भाजीपाला वगैरे घेतला असेल किंवा कुठली पिकं असली तर तिथे सुद्धा काही डॅमेज करणाऱ्या आळ्या तुम्हाला दिसतात. तर ह्या आळ्या काय करतात की उगाच टवकरतात तिथं जाऊन सगळं कुरकुर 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 टवकरतात. काही ठिकाणी अक्षरशः गोगलगाय पण दिसले आहेत आपल्याला, ह्या गोगलगायमुळं पण ते कुरतडलेले आहेत. तर ह्यामुळं काय होतं की बाबा जिथं कुरतडतं आणि परत तिथं पाण्याचा फ्लो गेला आपला तर तिथं कूज तयार व्हायला निर्माण होते, डॅमेज झाले, आपल्या हाताला जखम झाली आहे आणि तसंच ठेवलो आपण तर ते चिघळतं पागळतं, म्हणजे तिथे इन्फेक्शन तयार व्हायला चालू होतं. तशाच प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात शेतकरी मित्रांनो. तर ही वेगवेगळी कारणं आहेत, पण हे होतं. किती चांगला प्लॉट असला, आपल्या कन्सल्टन्सीमध्ये पण खूप प्लॉट असतात, पण सगळ्या प्लॉटवर कुठं ना कुठं हे लागणं सडणं हे होत असतं. मग याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. आता ह्यामध्ये ट्रीटमेंट करत असेल तर दोन गोष्टी आहेत की बाबा झाल्या झाल्या लगेच काय ट्रीटमेंट करायचं आणि होऊ नये म्हणून काय ट्रीटमेंट करायचं, एक तर लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म. आता जर का आपण लॉंग टर्मचा विचार केला शेतकरी मित्रांनो तर पावसाला काय थांबवू शकणार नाही आपण, त्यानंतर बाबा ह्युमिडिटीला काय थांबवू शकणार नाही आहे आपण, थांबवू शकतो की बाबा पी एच बॅलन्स करणं आणि खताचा प्रॉपर डोस करणं आणि मॅनेजमेंटमध्ये, आणि त्याचबरोबर बाबा महिन्याला थोडं थोडं बॅक्टेरियाचा डोस देत राहणं, म्हणजे जमिनीची सॉईल बायोलॉजीमध्ये सुधारणा करणं प्रॉपर, ह्या गोष्टी आपल्या हातात आहेत. हे लॉंग टर्मच्या गोष्टी झाल्या. आणि शॉर्ट टर्ममध्ये झाल्या झाल्या क्विकमध्ये काय ॲक्शन घ्यायचे, ह्या दोन गोष्टीबद्दल आता सविस्तर बोलूया. समजा आपल्या ठिकाणी लगेच तुम्हाला कुठं तर दिसलेले आहे, हे ओळखायचं कसं, ह्यात काय वेगळा काय विषय नाही ओळखायला, तुम्हाला कुठं ना कुठं तिथल्या तिथं दिसत, म्हणजे आला अद्रकीचा प्लॉट कसा आपला पूर्ण गच्च भरलेला दिसतो, एकदम असं एकदम बघत राहण्यासारखं बाबा कात्रीनं कट केल्यागत दिसतो, पण काही ठिकाणी तुम्हाला पिवळसरपणा येऊन पूर्ण वाळत झालेला दिसतो. ज्या वेळेला तुम्हाला असं दिसायला की बाबा पिवळसरपणा झालेला आणि वाळत चाललेला आहे, तिथल्या तिथं लगेच शेतकरी मित्रांनो त्या भागापुरतं आपल्याला आळवणी करायचं आहे. आळवणी म्हणजे ड्रेंचिंग ज्याला म्हटलं जातो आपण, तर त्या भागापुरतं का करायचं शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की ह्यामध्ये आता बुरशीनाशकाचा वापर करू शकतो आपण की बाबा तुम्ही मेटालॅक्झेल वापरा, कार्बनडाझिम वापरा, मँकोझेप वापरा. बरेच लोक खूप सारे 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 वेगवेगळ्या गोष्टी वापरत असतात. काही लोक कॉपर वापरतात, त्यासोबत व्हॅलिडामायसिन वापरलं जातं, कोसाइड वापरलं जातं, कासुबी वापरलं जातं. ह्या वेगवेगळ्या गोष्टीचं ड्रेंचिंग केलं जातं, हे शंभर टक्के मान्य आहे आपल्याला. पण बुरशीनाशकचे जेवढं ड्रेंचिंग आपल्याला टाळता येईल तेवढं चांगलं आहे शेतकरी मित्रांनो. कारण का जमिनीमध्ये बॅक्टेरियाचा वापर करणं आणि बॅक्टेरिया जिवंत राहणं आणि बॅक्टेरिया असणं हे सॉईल बायोलॉजीसाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही किती न्यूट्रिशनवर जावा, किती ॲप्लिकेशन करा, हे जमिनीतली पिकं घ्यायची आहेत, त्यामध्ये बॅक्टेरिया आणि सॉईल बायोलॉजी चांगली असणं हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तेवढ्या भागापुरतं आपल्याला करायचं आहे. तर झाल्या झाल्या शेतकरी मित्रांनो एक पहिलं काम करू शकतो की बाबा साधं सोपं तुमचं व्हायलंय, तुम्हाला कमी खर्चामध्ये करायचं आहे, पहिलं करा की तुम्ही तुरटी मिळते बाजारामध्ये, अतिशय स्वस्त मिळते शेतकरी, खूप चांगलं मिळतं. तुरटी तुम्ही वीस ते पंचवीस ग्रॅम घ्या, पंपामध्ये घाला, डायल्यूट करा आणि त्या भागामध्ये आळवणी करा, पटकन तुमचं थांबून जाईल. दुसरं महत्त्वाचं, जर का पाणी राहत असलं तर पाणी काढून द्या. बऱ्याच मी व्हिडिओमध्ये सांगतो की बाबा चरी वगैरे मध्ये पाणी राहत असलं तर पाणी काढून देणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे काही सामान्य तुम्ही करतच असणार आहे, पण पाणी राहत असलं आणि तिथं खूप ओलावा असला, समजा पाणी राहत नसलं तरी पण कशी असते जमीन थोडी स्लोप असते, पाणी पण निघून गेलेलं आहे, पण ह्या स्लोपमधलं पाणी मुरत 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 ह्या भागामध्ये पाणी तुमचं जास्त राहिलं असतं, म्हणजे ओलावा खूप असतो, तर त्या भागामध्ये घात येणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट पावडर फॉर्ममधले किंवा गोळी फॉर्ममधले घ्यायचे आणि त्यासोबत तीन किलो तुम्हाला सल्फर टाकायचं आहे आणि ते विस्कटून घ्यायचं आहे, ब्रॉडकास्टिंग करायचं आहे पूर्ण भागामध्ये, सगळीकडे ब्रॉडकास्टिंग करून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होईल की तुमचं जमीन पटकन हडकल, जेवढं जमीन पटकन हडकल तेवढं आपल्याला तिथं ह्या गोष्टीपासून आपल्याला तिथनं सुटका मिळणार आहे. तर ह्या गोष्टी करायच्या आहेत. दुसरं महत्त्वाचं की बाबा तिथं जर का तुमचं झालेलं आहे बाबा आता ते इन्फेक्शनमुळे झालेलं आहे, कशामुळे झालं हे ओळखणं पण खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. कारण का जर का मी तुम्हाला मगाशी म्हटलं की त्याप्रमाणे जर का तुमचं जर का ह्याच्यामुळं होत असलं, डॅमेजमुळे होत असलं, सुरुळी मर आहे, सलाकी आहे, हुमणे ते दिसलं तर थायमिथोझाईम एफ एस मार्केटमध्ये मिळतं शेतकरी मित्रांनो, त्याची आळवणी घ्यायची तुम्हाला, पन्नास मिली पंपाला घालून तुम्ही त्याची आळवणी घेऊ शकता. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की बाबा समजा निमॅटोड आहे तर निमॅटोडला पॅसिलोमायसिस खूप चांगलं काम करतं, तर पॅसिलोमायसिस तुम्ही महिन्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसात एकदा ड्रिपनं सोडून घ्यायचं आहे. किंवा नेमिटाईज म्हणून मिळतं मार्केटमध्ये, किंवा निमॅटोडसाठी काय मिळतं, कारण का दोन चारच औषधं मार्केटमध्ये आहेत, तर ही औषधं तुम्ही सोडला तरी चालू शकतो, पण निमॅटोड असेल तर करायचं आहे. निमॅटोड ओळखायचं कसं की बाबा तुम्ही तिथं डॅमेज तुम्हाला कुठलीही आळी दिसत नाहीये पण डॅमेज झालेलं दिसतं तर ते निमॅटोडमुळे असू शकतं. कारण का भाजीपाल्यामध्ये इतर ठिकाणी मुळाला गाठी दिसतात तुम्हाला, तसं ह्यामध्ये काही वेळेला दिसू शकत नाही, तर ती गोष्ट करायची आपल्याला.
त्या गोष्टीचं कंट्रोल करायचं आहे. समजा कंदमाशी असेल आपल्याकडं तर कंदमाशीसाठी शेतकरी मित्रांनो की लूर मिळतात, ह्याला पण फ्रूट फ्लायचेच लूर लावावे लागतात आपल्याला, शूट अँड फ्रूट फ्लायचे लूर लावावे लागतात आपल्याला. तर त्याचे लूर लावून त्यामध्ये त्याचे कॅचेस गोळा करायचे आहेत. किंवा सगळ्यात बेस्ट आहे की बाबा त्याची भर प्रॉपर लावलो तर काय कंदमाशीला आपले कंद दिसणारच नाहीत, त्यामुळे ते जाऊन तिथं डंक मारायचा काही विषय येणार नाही. त्यामुळे भर प्रॉपर किंवा काही ठिकाणी ड्रीप फुटलंय आपलं काय तर झालंय, त्यामध्ये कंद उघडे पडत असले तर तिथल्या तिथल्या ठिकाणी माती पटकन लावून घेणं, जाता येता बघणं, ऑब्झर्वेशनमध्ये राहणं हे खूप गरजेचं आहे. तिथं ते आपल्याला काम करायचं आहे. दुसरं महत्त्वाचं, समजा जर का बुरशीमुळेच होत असलं, म्हणजे पाणी जास्त आहे, पी पी एच वाढलेला आहे किंवा जमिनीमध्ये आर्द्रता वाढलेली आहे, त्यामुळे जर का बुरशी असेल तर मग एमर्जन्सी म्हणून कुठलंही औषध तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता. साधं साधं जास्तीत जास्त कॉपर घ्या, कॉपरचा वापर केला तरी चालू शकतो. बोर्डो पेस्ट, अजून पण बोर्डो पेस्टचे रिझल्ट खूप चांगले येतात, बोर्डो पेस्ट वापरला तरी चालू शकतो. त्यासोबत मार्केटमध्ये टू ब्रोमो टू नायट्रो येतो, ह्याचा वापर केला तरी चालू शकतो. किंवा तुम्ही व्हॅलिडामायसिनचा वापर केला तरी चालू शकतो. स्ट्रेप्टोसायक्लिनचा वापर मिळत असेल तर स्ट्रेप्टोसायक्लिनचा वापर केला तरी चालू शकतो. कारण का तो बॅक्टेरियल आहे का फंगल आहे आपल्याला माहीत नसतो, कारण का तेवढ्या ह्याच्यातनं ते सगळे प्रयोग करत बसण्यापेक्षा तुम्ही पटकन ह्याचा वापर केला तरी चालू शकतो. किंवा सगळ्यात बेस्ट आहे बोरगाव इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण फ्री फायर नावाचं औषध तयार केलेलं आहे. हे फ्री फायर काय करायचं काम करतं की तिथला एरिया जो भाग आहे तो लगेच पटकन डिसइन्फेक्शन करायचं काम करतो. तो भाग आहे जे डॅमेज झालेला आहे ते डिसइन्फेक्शन करतं. त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो की ते वाढत जायचं, प्रसार व्हायचं तिथल्या तिथं थांबतं. आणि फ्री फायरचं वैशिष्ट्य असं शेतकरी मित्रांनो की हे जमिनीमधल्या बुरशीला कुठल्या हानिकारक काम करत नाही, हे नॅचरल सोर्सेसवर तयार केलेलं आहे, डिसइन्फेक्शन करायचं चांगलं काम करतं. त्यामुळे तुमच्या जमिनीतले बुरशी म्हणा किंवा तुम्ही तुम्हाला ड्रेंचिंग कर बऱ्याच ठिकाणी लागतेलं वाटते तुम्हाला, किंवा प्रिव्हेंटिव्ह जरी काम करायचं असलं, आता ते लॉंग टर्ममध्ये पण मी सांगणार आहे तुम्हाला, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ड्रिपने डायरेक्ट एक लिटर सोडला तरी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव होणार नाही. खूप चांगल्या प्रकारे ह्यामध्ये डॅमेज कंट्रोल तुम्हाला मिळून जातं. अदरवाईज तुम्हाला जे काही गोष्ट सांगितलं ह्याचं जर का पटकन आपण ट्रीटमेंट केलो तर तुम्हाला चांगलं तिथं सडीला थांबायचं काम होऊन जातं, सा स्वस्तात स्वस्त. आणि एकदा अजून एक माझं असं मत असं की तुम्ही एकदा केलाय तर लगेच तिथं थोडं सल्फरचं पण बाबा, कारण का या ओलीमुळेच होत असतं, सल्फरचं एखादं ड्रेंचिंग घेतला थोडंफार प्रमाणामध्ये किंवा रेग्युलर फर्टिगेशनमध्ये तुमचं सल्फर असलं, डायरेक्ट सल्फर नसलं तरी झिरो झिरो पन्नासमधनं सल्फर जात असतं, वेगवेगळ्या गोष्टीतनं सल्फर जात असतं, तर त्यामधनं गेलं असलं तरी काय वेगळी गरज नाही आहे तुमचं किंवा वेगळं सोडायचं. पण शेड्यूलमध्ये थोडंफार असलेलं कधीही चांगलं काळ्या जमिनीमध्ये. तर अशा प्रकारे लगेच ॲक्शन घ्यायचे. आता हे घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाबा जमिनीमध्ये ह्या बुरशींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपले चांगले मित्र पण तयार करणं गरजेचं आहे. तर मित्र कुठले कुठले चांगले आहेत की ट्रायकोडर्मा चांगला मित्र आहे आपल्या, त्यानंतर सुडोमोनोस चांगला मित्र आहे, पॅसिनोमायसिस चांगला मित्र आहे. तर हे वेगवेगळे जे काही आहेत हे आपले चांगल्या प्रकारे ह्याचं काम करत असतं. पण हे लगेच काम करण्यात ह्याला वेळ लागतो, जे काउंट वाढायला पाहिजे, जमिनीमध्ये जाऊन सर्वाय करायला पाहिजे, त्याचे कॉलनी निर्माण व्हायला पाहिजे आणि त्याचं त्याचं कंट्रोलिंग आपल्याला मिळायला पाहिजे. पण ते लॉंग टर्ममध्ये धरू शकतो. आता लॉंग टर्ममध्ये काय काय गोष्टी करायच्या आहेत हे बघूया आपण शेतकरी मित्रांनो. लॉंग टर्ममध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट आहे की खताचं ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला प्रॉपर करणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी बघतो की मी बेसलला पण डोस टाकतात, त्यानंतर प्रत्येक भरीला पण भरपूर डोस टाकतात, शेजारचा दोन टाकले तर मी चार पोती टाकतो.
कुठलेही खत घेत असताना त्याचा पी एच वाढत असतो जमिनीमध्ये किंवा अतिरेक होत असतो. खत तुमच्या कंदाजवळच लागलेलं आहे आणि ते सॉल्वंट व्हायला आहे. आता कुठलंही खत तयार करताना ॲसिडच्या माध्यमातून तयार केलं असतं, तिथेही डॅमेज मिळतं. बऱ्याच ठिकाणी आपण ते पण बघितलं की बाबा खताचा पुंजका पडलाय तुमच्या गड्ड गड्ड्यावर आणि ते हळूहळू ते विरघळायला डायल्यूट व्हायले, ते तुमच्या कंदावर डायल्यूट व्हायले, मग त्यामध्ये ॲसिडिक असतं थोडंफार, त्यामुळे सुद्धा कंद कुजतो. त्यामुळे जास्तीत जास्त बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण रिकमेंडेशन करतो की जेवढं ड्रीपचं ॲप्लिकेशन करू तेवढं चांगलं आहे. शेतकरी मित्रांनो, काय काम असतं, एक तास तर लागतो ड्रीपनं खतं सोडायला, आठवड्यातनं तीन दिवस तर सोडावे लागतात. पण ह्याचे रिझल्ट जसे ड्रीपचे तुम्हाला मिळतात तसे तुम्हाला टाकून खताचे रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त रिकमेंडेशन करतो की ड्रीप द्वारे ॲप्लिकेशन करा तुम्ही. ह्या माध्यमातून तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे ट्रायको वेगळं सोडायचं आहे आपल्याला, सुडो वेगळं सोडायचं आहे आणि पॅसिनमायसिस वेगळं सोडायचं आहे. हे तुमच्या तुमच्या ह्याच्यानुसार खताचा डोस ब्रेक करून तुम्ही हे सोडायचं आहे, तुम्हाला काही अडचण येणार नाही, अतिशय चांगल्या प्रकारे हे होऊ शकतात. ह्याच्यासोबत वाटल्यास तुम्ही हे सोडल्यानंतर एन पी के कॉन्सर्शिया सुद्धा सोडला किंवा मायक्रोरायझा सोडला तरी त्याचा सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे <coughs> उपयोग होत असतो. ह्याचबरोबर आपण एक रिकमेंडेशन करतो शेतकरी वारंवार की बाबा ह्यामध्ये आपण जास्तीत जास्त आपलं एक म्हणणं आहे की बाबा सॉईल बायोलॉजी डेव्हलप झाली पाहिजे. आता ह्यामध्ये एक मगाशी सांगितलं म्हणून फ्री फायर आपण प्रिव्हेंटिव्ह सोडू शकतो. डायरेक्ट महिन्यातनं एकदा ड्रिपनं फ्री फायर एक लिटर जरी सोडला तरी सुद्धा तुम्हाला प्रिव्हेन्शन होतं, म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये लागत जायचं प्रमाण आहे, म्हणजे आता इथं सुरुवात झाली आणि लागत जाऊन जाऊन संपलेला प्लॉट आहे, तर असं जे काय झालेलं आहे ते पटकन कंट्रोल करायचं काम तुम्हाला शंभर टक्के तिथं फ्री फायर थोडं थांबवायचं काम, म्हणजे शंभर टक्के नुकसान होणार आहे ते तीस चाळीस टक्केवर आणायचं काम तर शंभर टक्के तुमचं फ्री फायर करतं. त्यामुळं महिन्यातनं एकदा फ्री फायर सोडला तर अतिशय चांगले त्याचे रिझल्ट मिळून जातात आपल्याला. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जेवढं आपले सॉईल बायोलॉजी चांगले असेल की बाबा आपण आला अद्रकीच्या शेड्यूलमध्ये वारंवार सांगतो की स्टार्टअपचा वापर करायचा आपल्याला, थोडं फार्म राईसचा वापर करायचा आणि थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला इन्स्प्रिनचा वापर करायचा आहे आपल्याला. तर ह्या तीन गोष्टी आपण सॉईलमधनं ॲप्लिकेशनला रिकमेंडेशन करतो की ह्या माध्यमातून सॉईल बायोलॉजी डेव्हलप झाली पाहिजे. सॉईल बायोलॉजीबरोबर आपटेक असू दे, तुमचं लिचआउट थांबवणं असू दे आणि जमिनीमध्ये तुमच्या आला अद्रक पोसायला बाबा चांगला तुमचा गड्डा तयार व्हायला ह्या चांगल्या खूप गोष्टी काम करत असतात. तर ह्याच्यावर काम करायचं आणि त्याचबरोबर झाडाची इम्युनिटी चांगली असली पाहिजे. त्यामुळे स्प्रेमधनं सुद्धा घेत असताना सेवन रेसचा आम्ही जास्तीत जास्त रिकमेंडेशन करतो की बाबा कुठं डॅमेज झालं असलं तर ते पटकन त्याचं डॅमेज कंट्रोल भरून निघायला हे चांगलं काम करत असतं. त्यामुळे स्प्रे नियोजनमध्ये सुद्धा हे लॉंग टर्ममध्ये आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक वेळेला भरणी चांगली होणं गरजेचं आहे. भरणी झाल्यावर लगेच प्रॉपर पाणी देणं गरजेचं आहे. भर दिलाय लवकर पाणी दिलेलं नाही तर त्याच्यामुळे सुद्धा जमिनीतले आर्द्रता तयार होऊन जास्त हीट तयार होऊन तिथं सुद्धा आपल्याला बुरशीजन्य प्रादुर्भाव व्हायचा प्रॉब्लेम दिसत असतो. त्यामुळे हे सगळे एक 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 गोष्टी आपल्याला पटकन आणि व्यवस्थित सांभाळून घ्यायचे आहेत. पाणी राहणं आणि का पाणी बाहेर काढून देणं आणि घात आणणं सोप्या सोप्या गोष्टी, जेवढं ह्याचा वापर करू तेवढं चालू शकतो. डिसइन्फेक्शनला जर का तुम्हाला फ्री फायर मिळालं नसलं तर आमच्या बॅक ऑफिसला कॉल केला तरी चालू शकता आणि तिथनं तुम्हाला मिळून जाऊ शकतं. अदरवाईज मार्केटमध्ये हायड्रोजन पॅरॉक्साईड मिळतं, ह्याचा वापर जरी केला तरी चालू शकतो, काय अडचण नाही आहे. त्याचे सुद्धा रिझल्ट तुम्हाला चांगले मिळून जातात.
तर ह्या गोष्टीचा वापर करायचा आहे. सध्या तर इनिशियल एवढेच आपल्याकडं प्रिव्हेन्शन मेजर्स आहेत. अजून काय असल्यास अपडेट तुम्हाला नक्की कळू. पण कंदकुजीसाठी ह्या दोन चार गोष्टीचा वापर करायचा आहे आणि आपला प्लॉट हेल्दी ठेवायचा आहे. जेवढा हेल्दी ठेवू तेवढा आपल्याला पुढे घेऊन जातात. समजा पटकन डॅमेज कंट्रोल केलेलं आहे आपण आणि त्या ठिकाणी जर का थांबलं तर तुम्हाला बांड्या पडल्या दिसतील, पण त्या बांड्यातनं तुमच्या ह्या सगळ्या ट्रीटमेंटमुळं परत त्यातनं हळूहळू अद्रक यायचं सुद्धा बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे चांगलं. तर हे सुद्धा चांगल्या गोष्टी घडू शकतात. तर ह्याचं करायचं आहे, मॅनेजमेंट व्यवस्थित करायचं आहे, चांगलं आलं अद्रकीचं उत्पादन घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, आपल्याला असं चांगलं चांगलं काम करायचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.